नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
आज आपण मोझर या गावामध्ये आलो आहोत, दारव्हा तालुका, आणि तुकाराम शंकररावजी बटे यांच्या शेतामध्ये आपण आज सोयाबीन पाहणी करण्यासाठी आलो आहोत. आणि हा प्लॉट पूर्णपणे विषमुक्त शेतीवर केलेला आहे आणि जैविक निविष्ठाचा यामध्ये वापर केलेला आहे. तर इथेच दोन प्लॉट आहे, हा प्लॉट केमिकलचा आहे आणि हा प्लॉट जैविक आहे. तर या जैविक आणि केमिकलमध्ये काय अंतर आहे आणि खर्चाची काय तफावत आहे, आपण ते त्यांच्याच तोंडून ऐकू. थोडे समोर आहे. तुम्ही सांगा. आणि थोडं त्याच्याकडे पाहून बोला. तुम्ही सांगा की जी शेती आता तुम्ही करणं सुरू केली, आता मागच्या 2 वर्षापासून तुम्ही सुरुवात केली आहे, तर या 2 वर्षात मी तुम्हाला याच्यामध्ये या शेतीमध्ये आणि रासायनिक शेतीमध्ये काय फरक वाटते किंवा जैविक शेती आपल्याला पूरक वाटते शेतीसाठी का नाही, का रासायनिकच चांगली आहे, या दोन शेतीचा फरक सांगा.
हो. हो हो हो, 2 वर्षापासून. मागच्या वर्षी थोडा अनुभव कमी होता, पण यावर्षी मी जास्त अनुभव घेतला.
हां.
यावर्षी शेतीमध्ये मी या केमिकल इकडे वापरलं, इकडे बिगर बिगर केमिकल, बिलकुल आपल्याला रासायनिक शेती हे करायचीच नाही बा.
हां,
माझा एक 3 एकरचा हा प्लॉट आहे, तूर आणि चार सोयाबीन आहे.
3 एकराचा प्लॉट आहे. सोयाबीन कोणती व्हेरायटी आहे?
सोयाबीन महाबीजचं काहीतरी 612 असं काहीतरी आहे, ते साहेबांनी सांगितलं, त्यानुसार मी प्लॉट टाकला तो.
सोयाबीन दाखवा.
राहुल झुमकर इथे. हे सोयाबीनच्या.
असं हे पूर्ण पूर्ण प्लॉट दाखवा का?
हो. सगळं कळीत रूपांतर झालं.
अंतर किती बाय कितीच ठेवलेलं आहे सोयाबीनचं?
अंतर 1.75 फूटचा आहे. 4 तास सोयाबीन टाकला आणि 1 तास मधा तूर आहे.
1.75. बरं, काय वाटते जे शेजारी तुमचे रासायनिक करत आहे, आता तुम्ही स्वतः काही गोष्टी रासायनिक करताय?
आता मी स्वतः अर्धा प्लॉट जो आहे इकडला 3 एकरचा हा मी रासायनिक केला मुद्दाम, पण याच्यामध्ये खत टाकलं नाही.
हां हां, म्हणजे फक्त स्प्रे केलेलं आहे तुम्ही याच्यामध्ये.
पाऊस म्हटलं आपण एक वेळा फक्त स्प्रे केला आहे, एक तणनाशक केला आहे इकडं आणि एक कीटकनाशक केला आहे.
हां हां,
आणि या प्लॉटमध्ये तणनाशकही नाही, कीटकनाशकही नाही, फक्त याच्यामध्ये फक्त मी डवरण केलं एक, आणि दुसरं आता तुरीला एक डवरण केलं आहे.
हां, तुरीचे डवरून दाखवा. तसं असा लंब दाखवा. बरं, शेजाऱ्याच्या काही प्रतिक्रिया आल्या का तुम्हाला, ही शेती परवडत नाही का काही का काय?
शेजारी आता येऊन पाहत आहे, आता मी अनुभव सांगितला बा, शेती करून पहा तुम्ही, कमीत कमी 1 एकर करा, 2 एकर करा, त्याचा खर्च पहा, याचा खर्च किती येते या शेतीचा.
हां हां, या शेतीवर 3 एकरामागे आतापर्यंत खर्च किती आला?
हां, आतापर्यंत फक्त 4 बॅग, 4 बॅग 3 एकरमध्ये 4 बॅग पडलं माझ्या सोयाबीनच्या आणि तूर.
हां, सोयाबीन. हां, बियाण्याचं
बियाणं फक्त बियाण्याचा खर्च आला, खतही नाही आणि औषधी नाही, खतही नाही.
औषध, औषध जे औषध घरी बनवलं तिचा साधारणतः
ते मग घरी औषध ते मारत लावून त्याला खर्चच नाही ना.
साधारण खर्च किती आला असेल बनवायला?
साधं जास्तीत जास्त पूर्ण खर्च 1000 रुपये
म्हणजे 3 एकरावरचा खर्च साधारणतः 1000 रुपये आलेला आहे आतापर्यंत.
आतापर्यंत आला, समोर येईल 1000 रुपये, जाते 2000 रुपये बस.
हां, म्हणजे 3 एकरावर सोयाबीन आणि तूर हे पूर्ण 2000 रुपयामध्ये 3 एकराचं नियोजन पूर्ण होत आहे.
पूर्ण होत आहे.
तर आणखीन असं काय बदल वाटते तुम्हाला याच्यात नाही सोयाबीनात नाही या दोनमध्ये?
बदल असं असं वाटते का बा, हे जे केमिकलची जे सोयाबीन आहे हे त्याची लांब कांडी आहे आणि जे हे जैविकची जे सोयाबीन आहे हे आखूड कांडीनं जवळ फुल आहे, फुल जवळ आहे, कळ्या जवळ आहे, इतका फरक आहे.
हां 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 फुल जवळ लागलेले आहे. बरं, आणखीन काय बदल दिसला? जसं आता आपण 5 मिनटं पहिलेच ते बदल पाहिला, तर इकडं दिसते का तुम्हाला?
तर याच्यामध्ये मित्र हां इकडे जो जैविक याच्यामध्ये रसायनमध्ये मित्रकीड नाही आहे आणि ह्या जैविकमध्ये मित्रकीड आहे.
हां, म्हणजेच केमिकल जिथं आपण वापरतो तिथं मित्रकीडाचे प्रमाणच नाही आहे, कारण केमिकलने मित्रकीड शत्रुकीड दोन्ही मरतात.
हो हां.
आणि जैविक शेतीमध्ये शत्रुकीड आणि मित्रकीड, जी आपली मित्रकीड आहे ती शत्रुकीडला खाण्याचं काम करते आणि आपल्या औषधीने मरत नाही तर नियंत्रणात आणते. तेच तुमच्या शेतीमध्ये तुम्हाला दिसून पडत आहे की पाहिजे ते कुठे आहे?
आणि मित्रकीड आहे ना, आपणच पाहिली ना आता मित्रकीड. बऱ्याच बऱ्याच सोयाबीन आहे ना मित्रकीड. असं नाही,
उडत असते.
आपण इकडेच मिळणार.
बरं, याचा काय त्रास तुम्हाला
कोणता त्रास
या वानूचा? याचा शेतकऱ्याला भरपूर त्रास झालेला आहे.
नाही, पण आम्हाला काहीच त्रास नाही ना, आम्हाला काहीच त्रास नाही आतापर्यंत नाही आहे, आतापर्यंत नाही आहे.
तुम्हाला याच्यामध्ये काही त्रास झाला आहे का?
पण
आपल्या शेतीमध्ये बऱ्याच शेतकऱ्याला याचा त्रास नाही झालेला, पण केमिकलमध्ये भरपूर शेतकऱ्याला त्रास झालेला आहे.
हो.
कारण केमिकलमध्ये जसं पिकामध्ये गोडवा उतरते त्यानं किडीचा प्रादुर्भाव जास्तच होते, पण आपल्या याच्यातनी गोडव्याचं प्रमाण नसल्याच्यानं आपल्या याच्यातनी उग्रवास आणि कडूपणा,
केमिकलमध्ये मी हां हां हो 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 बरोबर आहे ना. हो हो हो. नाही ना, आपल्या याच्यामध्ये खोड खोड किडे दिसून नाही राहिला आणि हो काही नाही, काही
हां, येलो मोजॅक कुठं काही आढळलं
माझ्या स्वतःचाच अनुभव सांगतो.
दिसून सध्या तर नाही काही.
माझ्या सोयाबीनमध्ये एवढ्या वाण्या होत्या, एवढ्या भयानक.
हं, हं, हं.
लोक म्हणे एवढ्या वाण्या असून तू काहीच फवारून नाही राहिला, खातच नाही तर फवारू काय, विनाकारण काय जीव घ्यायचा, आपल्या याच्यात अटॅकच नाही ना त्याचा.
हं, हं, हं. नाही बरोबर आहे ना, बरोबर आहे, विषयच नाही ना. बरोबर आहे ना,
म्हणजे कचरा गिचरा काहीच नाही आहे तुमच्या याच्यात?
काहीच नाही ना.
बरं, काय वाटतं तुम्हाला शेतकऱ्यांना करावं की नाही करावं?
करायलाच पाहिजे ना, करायलाच पाहिजे. खर्च पण करा आणि तुम्ही 1 एकर करा ना. आता माझ्याकडे 20 एकर शेती आहे, मी 3 एकरचा प्लॉट केला.
हो हो
पुढल्या वर्षी मग जर आवरेज चांगला वाटला मी 6 एकरचा प्लॉट करीन, कारण एकदम तर करू शकत नाही, कारण विश्वास बसत नाही ना.
हो. नाही नाही नाही, आपण या शेतकऱ्याला म्हणतच नाही एकदम तुम्ही करा म्हणून.
नाही बरोबर आहे, आधी तेच सांगितलं होतं ना, आपण तेच करून राहिलो ना.
हो हो
जे आता आपण तिथं सावंगी रेल्वेला आलो होतो त्यात मी पूर्ण माहिती लिहून आणलं, दसपर्णीची माहिती आणली, हो बेलाचं अर्क आणलं ती माहिती आणली, त्याप्रमाणे आम्ही करत आहोत.
हो. हो, म्हणजे आपल्या प्रशिक्षणामध्ये जे तुम्हाला माहिती भेटली ते सगळं तुम्ही लिहून घ्या.
आणि आम्हाला काही असं वाटलं तर मग आता तुम्ही आहेच सोबत आमच्या, काही विषयच नाही आहे.
हो,
ते आता कोणते सर येऊन गेले, डाबरे, हां, आणि पुन्हा डाबरे सरसुद्धा येऊन गेले प्लॉटवर, त्यांनी ती प्लॉट पाहून गेले.
ठीक आहे. डावरे सर, आत्माचे जिल्ह्याचे संचालक आहेत.